तर जोगेश्वरी, जिथे दिग्गज उभे राहतात तिथे यंदा मैदानच बदललंय. तयारी होती जुन्या योद्ध्यांची, पण तिकीट महिलांचं. काही वॉर्डमध्ये नावेही नाहीत, काहींच्या मागे अनुभवाचे डोंगर, तर काही उमेदवार नवखे, पण पाठीशी राजकीय विजेचं पॉवर हाऊस. राजकारणात जे कधीच झालं नव्हतं ते यंदा जोगेश्वरीला पाहायला मिळतंय. नमस्कार, मी संदीप कसालकर आणि तुम्ही पाहतात विशेष राजकीय विश्लेषण जोगेश्वरी विधानसभा. महानगरपालिका दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडतीनं राजकीय नकाशा पुन्हा एकदा कोरा केलाय. प्रस्थापित, अनुभवी, तयारीत असलेले अनेक नेते अचानक साईडलाईन झाले. कारण एकच, आरक्षण आणि त्यातही महिला आरक्षण. जोगेश्वरीतील महत्वाचे प्रभाग पाहूयात. प्रभाग क्रमांक त्र्याहत्तर किंवा चौऱ्याहत्तर मध्ये भाजपच्या उज्ज्वला मोडक लढण्याची शक्यता आहे. राजकीय अनुभव मजबूत, संघटन पक्क, प्रचाराचं गणित माहीत का? वॉर्ड क्रमांक सत्याहत्तर मध्ये माजी नगरसेविका शिवानी परब, राजकीय सक्रियता, लोकसंपर्क आणि मैदानावरची पकड दमदार. तर इतर प्रभागांमध्ये काही बळकट नावे शोधण्याची तयारी सध्या सुरू आहे. महिला आरक्षण आलं, पण महिला उमेदवार कुठे आहेत? कोण लढणार, कोण तयार आहे आणि मुख्य म्हणजे कोण जिंकणार, हा प्रश्न आता पक्षांच्या वॉर रूम मध्ये भूकंप आणतोय. आता सर्वात मोठा सवाल, प्रचारासाठी आर्थिक ताकद कोणाकडे, गल्लीत वस्तीत नेटवर्क कोणाचं, राजकीय गणित बदलायची क्षमता कोणात आणि सर्वात महत्वाचं, महिलांना तिकीट मिळालं पण नेतृत्वाची खरी पॉवर कोण सिद्ध करणार? जोगेश्वरीत यंदा निवडणूक अशी असेल जिथे ओळखीपेक्षा रणनीती भारी ठरणार, अनुभवापेक्षा पाठबळ निर्णायक ठरणार आणि नावापेक्षा नेटवर्क सत्ता आणणार. ही फक्त निवडणूक नाही, ही प्रतिष्ठेची, अस्तित्वाची आणि राजकीय भवितव्याची लढाई असणार आहे. पाहत राहा जोगेश्वरी कोणाच्या ताब्यात जातं, कोण निर्माण करणार इतिहास आणि कोण होणार या राजकीय उलथापालथीचा किंगमेकर. मी संदीप कसालकर, तुमच्यासोबत प्रत्येक राजकीय अपडेटसह.